हरिहर केशव गोविंद भगवान बन येथे महाशिवरात्री निमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. महाशिवरात्रीनिमित्त हरिहर केशव गोविंद भगवान मंदिर व मंदिर परिसरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त अहिल्यानगर जिल्हाभरातून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. यावेळी आलेल्या भाविकांना साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद संस्थांच्या वतीने वाटप करण्यात येत आहे. मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी होत असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संस्थांकडून विशेष काळजी भाविकांची घेण्यात येत आहे. तसेच पोलीस स्टेशनकडून देखील सुरक्षा पुरवण्यात आली आहे. यावेळी देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी महाशिवरात्रीनिमित्त अधिक माहिती दिली आहे.
तर गेल्या 2-3 दिवसांपासनं या ठिकाणी संस्थांकडनं मोठ्या स्वरूपामध्ये यात्रेची तयारी सुरू होती. त्यामध्ये आजच्या ज्या दिवसभरात आहे, काल सगळी स्वच्छता, या ठिकाणी सजावट, मंदिराच्या गाभाऱ्यामधील सजावट, बाहेरील स्वच्छता असेल, पार्किंग असेल, येणाऱ्या भाविकांची बसण्याची व्यवस्था असेल, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्थांवरती गेल्या 3 ते 4 दिवसांपासनं काम सुरू होतं. आणि आज सकाळी महाशिवरात्रीनिमित्त 4 वाजता देवांना रुद्राभिषेक झाला. ठीक 6:30 वाजता हरिहर केशवगोविंद भगवंतांची आरती झाली. आरतीनंतर या ठिकाणी खिचडीचा प्रसादाची सुरुवात झाली, जो महाप्रसाद दिवसभराकरता सर्व भाविकांकरता सुरू राहील. इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये म्हणजे 500 किलो साबुदाणा या ठिकाणी व त्याला इतर जे काही साहित्य लागतं आहे ते त्या 500 किलो साबुदाण्याच्या व्यतिरिक्त आहे. सायंकाळी आरती होईल. आरतीनंतर देवान या ठिकाणी 7 ते 9 इथे हरिभक्तपरायण बोल्ले महाराजांचं कीर्तन होईल व आज सकाळी महाशिवरात्री निमित्ताने जे हरिहर केशवगोविंद भजनी मंडळ आहे त्या भजनी मंडळाच्या बोर्डचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. दिवसभर भाविकांची रीग लागलेली राहील. आत्ताच जर आपण बघितलं तर मंदिराच्या पारावरती येणाऱ्या भाविकांच्या दर्शनाच्या बारी आत्ताच सुरू झालेला आहे. संध्याकाळपर्यंत हीच स्थिती या ठिकाणी दर्शनाकरता या सगळं या ठिकाणी भाविकांची सुरू असते.
इथं श्री हरिहर केशव गोविंदबनामध्ये शिवरात्रीनिमित्त मोठा जनसमुदाय दरवर्षी येत असतो. याही वर्षी आम्ही खिचडीचं नियोजन केलेलं आहे. खिचडी ही सर्व भाविक भक्तांकडून, संस्थान आणि देणगीदारांकडून गोळा केली जाते. मागच्या वर्षी 6 क्विंटल खिचडी केली होती. यावर्षी 7 क्विंटल साबुदाण्याची खिचडीचं नियोजन केलेलं आहे आणि ते सकाळी आरती झाल्यापासून 6 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही वाटप करतो आहे. यासाठी सगळे युवक वर्ग, संस्थान दिवसरात्र परिश्रम करून हे सफल करणार आहे.
विचारणार आहेत का?
काय आज यात्रा आहे, कसं पाहता सगळं?
तसं बघायला गेलं तर आपलं हे बेलापूर येथील हे जे मंदिर देवस्थान आहे हे खूप प्रसिद्ध आहे, पुराण प्रसिद्ध आहे आणि भारतातीलच एकमेव स्तंभरूपी शिवलिंग या ठिकाणी असावेत, कारण इतरत्र कुठं असण्याचा उल्लेख काय आढळत नाही. आणि ज्यावेळेस सृष्टीची पहिल्यांदा उत्पत्ती झाली त्यावेळेस ब्रह्मा आणि विष्णूंमध्ये श्रेष्ठत्वावरून वाद झाला आणि त्या वादात अचानक एक खूप मोठा दिव्य असं स्तंभ निर्माण झाला आणि त्या स्तंभातून रुद्र म्हणजे शिव स्वतः प्रकट झाले. ती पहिली स्तंभरूपी शिवलिंगाची स्थापना होती किंवा ते पहिलं शिवलिंग होतं जे स्तंभरूपात होतं आणि आपल्या या मंदिरामध्ये स्तंभरूपी शिवलिंग आहे. म्हणजे सृष्टीचं उत्पत्ती तो जो दिवस होता ती महाशिवरात्र होती ज्या दिवशी हे शिवलिंग स्थापन झालं स्तंभरूपी. तर आज या ठिकाणी आपण स्तंभरूपी शिवलिंग आहे आणि अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे हे खूप असं पुराण प्रसिद्ध देवस्थान आहे आणि याचं महत्त्व अनेक पिढ्यांपासून लोक जपतायत.
ते वारकरी संप्रदायामध्ये खऱ्या अर्थाने ज्या पाच महापर्वणी आहेत त्यापैकी सर्वात पहिली महापर्वणी जर कोणती असेल तर ती महाशिवरात्र आहे. आणि या महाशिवरात्रीच्या सुमुहूर्तावरती आमच्या असणाऱ्या हरिहर केशव गोविंद संस्थान या ठिकाणी आमचं सर्व संपूर्ण विश्वस्त मंडळ, या ठिकाणी सर्व भक्तमंडळ, सेवक मंडळ आणि या ठिकाणी जे काही अतुलनीय असे कार्यक्रम आमच्या संस्थांमध्ये चालू आहेत ते बाकीच्या संस्थानाबद्दल आम्ही उपेक्षित बुद्धीने बोलत नाहीत, पण विशेष रूपाने असं जर विचार केला तर अनेकाच्या पीडा व्याधी जे काय आहेत, अनेकाचे जे मनोगत आहेत ते आमच्या या संस्थांचे असणारे अधिष्ठान आमचं जे हरिहर केशव गोविंद भगवान परमात्मा आहे, या ठिकाणी भगवान शिवजी आणि भगवान विष्णूजी यांचं अधिष्ठान हे एकत्र आहे. आणि या ठिकाणी जगाच्या पाठीवरती आजही आमचे असणारे पद्मपुराण असेल, स्कंदपुराण असेल, त्यामध्ये याचा उल्लेख आहे की हरिहर केशव गोविंदमध्ये बेलापूर बन, त्याच्यानंतर उक्कलगाव आणि बेलापूर खुर्दमधलं भगवान परमात्म्याचे जे मंदिर आहे ही त्रिस्थळी श्रावण महिन्यात जर प्रत्येक सोमवारी ज्यांनी त्यांनी केली तर काशी क्षेत्री गेल्यानंतर भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर जे पुण्य लाभतं ते पुण्य या ठिकाणी लाभल्याचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक व्याधीग्रस्त जे जीव होते या ठिकाणी भगवंताच्या सेवेत येऊन ते व्याधीमुक्त झालेले आहेत. अनेकांचे असणारे पुत्र संतान ज्यांना वगैरे कोणाला नव्हतं ते सुद्धा भगवान परमात्म्याने तोही प्रसाद देऊन त्यांनाही तृप्त केलेले आहे. असे अनेक उदाहरणे या ठिकाणी घडतात. मुंबईवरून या ठिकाणी माणसं येऊन जे काही दर्शन घेतात, भगवंताची सेवा करतात, तर खऱ्या अर्थाने आमचं हरिहर केशव गोविंद भजनी मंडळ जे काही या ठिकाणी आज आमचे आदरणीय संस्थांचे माजी विश्वस्त अध्यक्ष आणि आताचे असणारे सचिव त्यांच्या हस्ते आणि आम्ही सर्व जे भजनी मंडळ आहोत, खऱ्या अर्थाने कथा कीर्तन प्रवचन म्हटलं की आध्यात्मिक क्षेत्रात भजनाची आवश्यकता असते. आणि खऱ्या अर्थाने आता आमच्या सरांनी बोललं, ताल स्वर याचं ज्ञान थोडंसं असावं, आपल्याला गाता यावं आणि आपल्याला बाहेरून जी मंडळी बोलवायची हर एक घटना त्यांच्याकडे जे पाहायचं त्याच्यापेक्षा आपण स्वावलंबी व्हावं आणि स्वतःच्या पायावरती आपले सर्व कार्यक्रम आपण पार पाडावेत, हा एक त्यामधला दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून. आणि दुसरा महत्त्वाचा विषय कला याबद्दल शासन जे काही आज खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुकाचे थाप त्यांच्या पाठीवरती जे टाकतं त्यामध्ये उत्तरार्धात आमचा एखादा कलाकार, आमचा एखादा भजनी थकला भागला तर खऱ्या अर्थाने शासकीय मदतही त्यांना या रूपाने मिळावी म्हणून ते भजनी मंडळाचं रजिस्ट्रेशन हे अत्यंत गरजेचं होतं आणि ते आमच्या सर्वांच्या सहकार्याने ते भजनी मंडळाचं रजिस्टर होऊन आज ते भजनी मंडळाचे रजिस्ट्रेशन झालेल्याचं अनावरण झालेलं आहे. त्यामध्ये आपणही या ठिकाणी अगदी दुधात साखर म्हणून आलेला ते आमचं कौतुकास्पद आहे. तेव्हा मी एवढं बोलून माझ्या वाणीला मी पूर्ण विराम देतो. माझ्या हरिहर केशव गोविंदाचे मी हयात आहे अशीच माझ्याकडनं सेवा घडावी वारकरी म्हणून एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
शिवरात्रीचं पर्व हे पूर्ण भारतवर्षभर साजरं केलं जातं आणि हा अत्यंत एक मोठा उत्सव भारतामध्ये आहे. या मंदिराच्या ठिकाणी श्री हरिहर केशव गोविंद म्हणजेच विष्णू भगवान आणि शंकर भगवान या ठिकाणी त्यांचं अधिष्ठान आहे आणि जगामध्ये स्तंभरूपातलं हे एकमेव देवस्थान आहे आणि म्हणून या देवस्थानवर विशेष भाविकांची फार मोठी श्रद्धा आहे. अनेक श्रद्धाळू भाविक या ठिकाणी आजच्या दिवशी येत असतात आणि परमेश्वरांकडं आपलं काही जे काही मागणी असेल ते पूर्ण होण्यासाठी मागणी करतात हरिहराला दर्शनाने. आणि विशेष म्हणजे या त्यांची जी काही मनोकामना असतात भाविकाच्या त्या पूर्णत्वास नेण्याचं काम हरिहर इथं नेहमी करतात आणि म्हणून अक्षरशः पूर्ण भारतातूनच नव्हे तर परदेशातसुद्धा या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. आणि विशेष म्हणजे या संस्थांचा विकास अलीकडं मोठ्या प्रमाणात चालू आहे, आज असाच विकास पुढे चालू राहील आणि या देवस्थानचं नाव जगभर पसरेल अशी मी अपेक्षा करतो. सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा.
श्री हरिहर केशव गोविंद बनामध्ये जो आजचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमासाठी किंवा या यात्रेसाठी 8-10 गावातील लोकसंख्या इथे जमा होते आणि त्या जमा झालेल्या लोकसंख्येच्या निमित्ताने इथं आपण खिचडी प्रसादाचं वाटप करतो. ते खिचडी वाटपाचा प्रसादाचा इथे कार्यक्रम चालू आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो का जे 8-10 गावातील लोकसंख्या आहे त्यांनी लोकांनी इथे हरिहराचा दर्शनाचा लाभ घ्यावा, त्याबरोबर प्रसादाचा लाभ घ्यावा. संस्थांच्या वतीने मी त्यांना आवाहन करतो.